नमस्कार. थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला, घसा दुखणे, घसा खवखवणे अशा स्वरूपाचे त्रास अनेकांना होतात. तर यासाठी आपण कोणकोणते घरगुती उपाय करू शकतो? तर या सर्व आजारांवर एकमेव औषधी उपाय म्हणजे आलं. आल्यात माणसाला दैनंदिन कामासाठी ऊर्जेचा पुरवठा करण्याचे मर्यादित सामर्थ्य आहे. पाचक विकारांसाठी आपण आल्याचा उपयोग कसा करू शकतो? तर अपचन, अन्नाची अनिच्छा, पोटात गॅस धरणे, उलटी, पोट साफ न होणे इत्यादीसाठी जेवणापूर्वी पाच ग्रॅम आल्याचा तुकडा मीठ लावून चावून चावून खावा. आल्याचा रस अर्धा चमचा समप्रमाणात मध आणि लिंबाचा रस दिवसातून तीन वेळा घ्यावा. आलं, सैंधव मीठ, काळी मिरी आणि पुदिन्याची चटणी जेवणात असावी. श्वसन विकारात तुम्ही आल्याचा उपयोग कसा करू शकता? तर सर्दी, क्षयरोगाचा खोकला किंवा छाती भरलेली असेल किंवा कफ, दमा असेल तर आल्याचा रस मधासोबत दिवसातून दोन तीन वेळा घ्यावा. आल्याचे तुकडे पाण्यात उकळून त्यात गरजेप्रमाणे साखर टाकून ते पाणी गरम गरम प्यावे, म्हणजेच आल्याचा चहा. आल्याचा रस दुप्पट खडीसाखर किंवा गुळासोबत चाटवावा. सुंठ आणि चौपट खडीसाखर याचा काढा घेतल्यानं देखील कफ पातळ होण्यास मदत होते. आलं हे वेदनाशामक म्हणून देखील काम करतं. आलं पाण्यात वाटून डोक्यावर दुखऱ्या भागावर लेप लावावा, ओल्या जखमेवर लावू नये. दाढ जर दुखत असेल तर दाढेत आलं धरावं. कानदुखीवर दोन थेंब आल्याचा रस कानात टाकावा. संधिवातात आले किसून गरम करून लावावे. दुपारच्या जेवणात एक चिमूट आलेपूड ताकात मिसळा आणि ढवळून नंतर हे ताक प्या. अन्न व्यवस्थित पचनास तर मदत होईलच, शिवाय सर्दी, खोकला, घसा दुखणे, घसा खवखवणे हे त्रास देखील बरे होतील. आल्यामध्ये vitamin B twelve, carotene, thiamine, riboflavin आणि क जीवनसत्व आहे. आलं तिखट, उग्र चवीचं, उष्ण आहे आणि तीक्ष्ण गुणधर्मांनी युक्त आहे. आलं उष्ण असल्यानं उन्हाळ्यात कमी वापरा. उच्च रक्तदाब, अल्सर, रक्तपित्तामध्ये आलं खाऊ नये. याशिवाय तुम्हाला शरीराच्या कोणत्याही तक्रारी असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आल्याचं सेवन करावं. चॅनलवर नवीन असाल तर अशा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.